नमस्कार मित्रांनो, तुम सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू व्लॉगमध्ये. काली छत्री कुठे मला काय माहिती नाही आणि मी बरेच दिवसापासून म्हणजे दिवस पण नाही बोलता येणार, एक महिन्यानंतर आज मी ब्लॉग बनवतो. तो असा कारण होता का मला लईच काटायला आलता म्हणून मी शॉर्ट्स व्हिडिओ टाकी होतो. ब्लॉग कुठं बनवायची इच्छा झाली तरी पण बनवी पण नव्हतो. तर आजपासून येतील तुम्हाला एक दोन एक दिवसां दोन दिवसांनी नक्कीच ब्लॉग बघायला भेटतील. तर सध्या आता आम्ही चाललो गाडेश्वरला. सगळी गेल्यान रिक्षा बसल्यान, मी पण चालले. मी फक्त चावी विसरली होती, घ्यायला आलतो. पहिले पहिले जाऊन बघायला लागेल सी एन जी आहे का नाही, कारण की सी एन जी लेवल लईच कमी झाली ती. तर चला जाऊ. यो खरांग काय करतोय बाई? काय ये ये इकडे ये ये बाई, आपला नवीन आहे नवीन किटू सेकंड गुड. अरे हुशार आहे साला. तू येत नाही ना? नको येऊ. जा बिस्किट का, जा जा बाहेर बाहेर जा बाहेर जा. गुड गेला. किटूला केला बाय बाय आणि मी चाललो. पाऊस पडतोय, याई छत्री काय म्हणून ठेवली नाही. पहिले जाऊन सीएनजी बघायला लागेल. इथंच आहे रिक्षा, चल मोना. पाऊस पडते पाऊस पडते, सीएनजी बघू दे. इथं पण बरीच गर्दी आहे. आपण घरी जाता जाता इथं एक फेरी मारू, इथं पण पाया पडून जाऊ. सीएनजी टाकली नेऱ्यावर बसल्यावर. हो हा मग तीस तिसरा गेरे टाकले.
कीर्तन बघा हो.
हो बघते पुरे की तुझा काय र.
पुरं बघा गाडी चालवताना. हा.
फायनली आपण पोचलो. गाड्या पण अजून बऱ्याच आहेत, जास्त नाही म्हणजे, पण सकाळपेक्षा तरी गर्दी कमी असेल. सकाळी जास्त होती, एकाने फोटो पाठवलेला म्हणा. चला आतमध्ये जाऊ आपण. घे काहीतरी
नारळ घ्या बेल. नारळ पन्नास.
द्या द्या तो द्या. चल लगी घातला हातांचे. नाही राहू दे, आल्या होते. हाय गर्दी कमी नशीब.
की माला दुनिया जल निर्मळ
पाय पडच्या पाय पडच्या जा पप्पा कर, जा लवकर जा.
आज तू पण
हात जोड, हात जोड.
हात जोड असं.
गुड, ये इकडे चल. पाय बिया पडलो, आता चाललो घरी.
हो चल बोलतो पैसे आणायला.
असे भारी टायमिंग आलो ना, आलो ना आरती चालू झाली.
हो पैसे आणायला चल बोलतो.
मग लगेच आरती विरती केली, घरी थांबलो, पाय बिया पडलो आणि आता चाललो. काय पाहिजे तुला? पैसे पाहिजे
ते पैसे दिले ते आपण याचं वाटीचं.
बाबू, ते त्यांना द्यायचं असताना आपण नाही घ्यायचं. तुला पैसे देऊ? त्यांचे बिव नोट पाहिजे? ही बघ बिव नोट
पण
देऊ. चल
ते दे ग्रीन पप्पाचे
पैसे पाहिजे. बघ देवाने पाय पाया करून घेतला.
लागलाच.
सकाळची पाया नव्हती भरली हरामी. चला जाऊ.
देख ना भाचा आणलं.
आणलास का? अरे घरी बिड्डा केले तरी घ्यायची काय गरज होती?
असू दे. हा ना, काम येतील ना आपल्याला, उपास येतात.
काहीच घरी बिड्डा केले
गाईच गाई चल तिकडे गाई.
तरी पण डेकना घेतली,
देखण्याशिवाय मजा नाही.
कारण की घ्यायला पाहिजे होती तशी. कारण की महिनाभर आम्हाला नॉनव्हेज नाही खायचा, श्रावण आहे आणि आज पहिला श्राव श्रावणी सोमवार
ते लाल आणि आरती भेटली.
आणि आरती पण भेटली. नशीब बाई, बाकी काय नाही. तर चला आता घरी जाऊ, जरा जायच्या ऑफिसला काम आहे.
नको घरी वेळ
हो घरी नको.
घरी नको मग कुठं जायचा?
नाही, इथंच राहायचंय.
इथंच राहायचा? बाप्पाची झोपशील तू? चालेल चला. तर विषय असा झाला का जरा ऑफिसला गेलतो, तो काम होता तो त्याच्यासाठी. तर कोलिन्स कायला गेलतो उरण नाक्यो, हां असाच काहीतरी नाव होता त्या तो शॉपचा, मोठा शॉप आहे ब्युटी सेंटर. तिथं गेलो, तिथून दोन फाउंडेशन घेतलं, एक फाउंडेशन आणि एक कॉम्पॅक्ट तो घेतला. आणि गेलो अजून एक दुकानात, तिथून कार्डबोर्ड पेपर घेतला आणि थोडंसं कलर घेतलं आणि ते नेऊन दिलं ऑफिसला. ऑफिसला सध्या काम चालू आहे. उद्या लावले आपल्या गाण्याचा शूट, त्या गाण्याचा पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. सध्या आता मी पोचले गावात, फक्त आता गाडी तर लावते, पार्किंग करते आणि जाते घरी. बघू ते बाबू काय करते. फोन केलता, पप्पा खाऊ आण.
त्याला आता आईस्क्रीम आणले, ती फक्त नेऊन फ्रीजमध्ये गप ठेवायला लागेल. दिली तर लगेच खाईल, ती उद्या द्यायला लागेल. तर चला जाऊ घरी आणि उद्या शूट आहे, त्याचा पण ब्लॉग आपल्याला बनवायचा आहे. ग- जाऊन लवकर झोपायला लागेल. सकाळीच लवकर जायचे, सात वाजता बोलवले. उपाय उपास मी सोरला मगाशीच, आले आले जेवलो बिवलो गाडीश्वरशी आल्यावर आणि मग नंतर ऑफिसला गेलेलो. तर चला आता जाऊ आणि आता जाऊन गप बघू काय विषय खरान, नाही तर मग गप जाऊन झोपू. फायनली घरी पोचलो. मम्मी शेट मोबाईल आहे, पप्पा जेवायला बसल्या. भाई काय करतो बघू दे. काले का रा? तो पण मोबाईल आहे. तू झोपला नाही? प- पप्पा जेवण झोपले ना? हा ये वरती आपण झोपू. तर पब्लिक ही सगळी तर झोपायच्या मागं लागली. मम्मी मोबाईल बिझी आहे, पप्पा जेवायला बसल्या, मोना झोपली, बाबू पण आता झोपल, पण त्याच्यासाठी मना खाली झोपायला लागेल. हे आज काही बेड काय अंतरला नाही, बेड सगळं सरकवले असतं तर गप झोपले असतो तरी. खाली झोप नाही लागत रे कधी कधी, मग गप आपलं हातराचा जरा बरा वाटतंय. तर चला मी पण आता झोपतोय. आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे पण नवीन असतील तेही सबस्क्राईब करून जा. आणि आता आपलं ह्यो असा नवीन ब्लॉग आहे का त्या नवीन ब्लॉगमध्ये मी एक नवीन जो इंट्रो इंट्रो जी तीन चार सेकंदाची जो नवीन बनवला आहे तो कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा.